छत्रपती संभाजीनगरच्या वाल्मिक संस्थेवर विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. WCD रद्द करण्याची मागणी यावेळी विद्यार्थ्यांनी केली. अनेक पेपर फुटूनही सरकार यावर का कारवाई करत नाही असा सवाल यावेळी विद्यार्थी आंदोलक यांनी केला आहे.
चार्जिंगला लावा, चार्जिंगला लावा, लावा ना.
बरोबर की नाही? कोणी अंबानी अडाणीचा आमदार खासदाराचा पोरगा आहे का? सगळे शेतकऱ्याची मुलं आहे. आपण अधिकारी होण्यासाठी आपला बाप शेतकरी आहे आणि तो उन्हात हाणत असतो, म्हणून एक दिवस आपण उन्हात बसून काही फरक पडतो का? उन्हात बसू पण पेपर रद्द करू नको.
आजच नोटिफिकेशन पाहिजे.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या. या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. अरे कोणता म्हणतो देत नाही. भ्रष्ट जलसंधारण मंत्र्याचं करायचं काय? त्याला पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? भ्रष्ट जलसंधारण मंत्र्याचं करायचं काय? त्यांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
एक सेकंद पकडून बूम नीट करत असेल.
हे बघा, आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत इथे. आपल्यासोबत कुणी आहे का?
सर, 20 आणि 21 तारखेला WCDने ऑनलाईन एक्झाम घेतली आणि ऑनलाईन एक्झाम घेताना WCDने असा खोळसटपणा केला की ही एक्झाम अधिकृत TCS सेंटरवर व्हायची होती. आम्हाकडून सगळ्याकडून 1-1 हजार रुपये घेतले की TCS सेंटरवर आमची एक्झाम कंडक्ट केली जावं, योग्य सोय केली जावा. पण आम्हाला सगळ्याला नंतर MSCITचे जे अधिकृत जे आहेत ऑफिस वगैरे, तर तिथं आमचा पेपर घेण्यामध्ये आला. तिथं कोणत्याही प्रकारची सोय वगैरे नव्हती, काय नाही. त्याच्यामुळे त्यानंतर जो मुलगा पकडला गेलेला आहे त्याच्या हॉल तिकीटवर डायरेक्ट पंच होते. आता 95 आमच्यासमोर असा प्रश्न आहे, मुलं ज्यावेळेस एक्झाम देतात त्यावेळेस प्रत्येक मुलाला क्वेश्चन हे शफलिंगमध्ये येतात, म्हणजे कोणत्याही मुलाला एका क्रमाने प्रश्न नसतात. त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्नाचे उत्तरं सुद्धा कोणत्याही क्रमाने नसतात. मग ह्या जो मुलगा आहे त्याला जे उत्तरं भेटलेले आहेत त्याला तो क्रम कोणी दिला? म्हणजे आम्हाला 100% गॅरंटी आहे याच्यामध्ये WCD चे डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत क्लास 1 लेवलचे ते याच्यामध्ये सामील आहेत आणि ते सामील असण्याची खूप दाट शक्यता आहे. तर आम्ही आज आंदोलन करत आहोत.
ही पोरं आज परीक्षेपासून वंचित राहत आहेत. आमची मागणी आहे की तलाठीचा पेपर सुद्धा फुटला, त्यानंतर कनिष्ठ अभियंत्याचा फुटला आणि आता WCD प्रकरणामध्ये तर अक्षरशः पुरावे भेटलेले आहेत विद्यार्थ्यांना, तरी सुद्धा सरकार याच्यावर कोणती चौकशी लावत नाही. बाकीकडे SIT चौकशी लावतं, EDC लावतं, CBI लावतं, परंतु पेपरचा धडधडीत पुरावा असताना आमच्या विद्यार्थ्यांची कशामुळे चौकशी केली जात नाही, कॉपी करतात.
पेपर घेतला पाहिजे आणि तो TCS विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि हे जर सरकारला करता येत नसेल तर राज्याचे जलसंधारण मंत्र्यांनी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि जलसंधारण मंत्र्यांनी तात्काळ या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. आमच्या नोकऱ्या धोक्यात आहेत, आमचे भवितव्य जपतात, ही आमची मागणी आहे.
पुढचं काय पावित्र्य आहे तुमचं?
जोपर्यंत एसी मध्ये बसणारा भ्रष्ट अधिकारी बाहेर येत नाही आणि जोपर्यंत ही परीक्षा रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थी इथं बसणार नाही. आज आम्ही या भावनेने आलोय, एकतर अधिकारी बनून जायचं नसता या वाल्मीच्या गेटमध्ये आपला जीव त्यागायचा, या भावनेनं आम्ही या ठिकाणी आलेलो.
नाव?
पूजा मोरे. विद्यार्थी.